नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महावितरण विभागाची जी परीक्षा झालेली आहे कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदासाठीची, तर त्याच्यासाठी पात्र झालेल्या उमेदवाराची कागदपत्र पडताळणी संदर्भातलं आलेलं जी यादी आहे तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर बघू शकता याच्यामध्ये चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला जो सविस्तर निकाल आहे तर त्याच्यामधल्या पात्र उमेदवारांची जी आहे कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदासाठीचं त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता दिलेल्या ठिकाणी जे आहे तर पत्ता देण्यात आलेला आहे, तर तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांसंदर्भातलं हे अपडेट आहे. पात्र उमेदवारांची यादी जी आहे याच्यासोबतच जोडण्यात आलेली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे पडताळणी तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काही कारणास्तव पूर्ण न झाल्यास उर्वरित उमेदवाराचे कागदपत्र पडताळणी पुढील दिवशी म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं म्हणजे तुमचं तुम्ही याच्यासाठी फिक्स झालं असं होत नाही किंवा मग तुम्ही त्या याच्या जागेवर दावा दाखवू शकत नाही. त्यानंतर छाननीसाठी ज जाताना तुम्हाला को काय डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत त्याची यादी आहे, तीही जर हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, उमेदवाराचं नाव आणि अलॉटमेंट झोन जे आहे तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे महावितरण विभागाची तर ती यादी मी आपल्या टेलिग्राम चॅनलला सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. महावितरण विभागाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी झालेल्या निवड या उमेदवारांची यादी आहे. यादी लिमिट.